हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन चॅनलवरती हा दुसरा व्हिडिओ असेल मला असं वाटतं. हा दुसराच आहे हा व्हिडिओ, कारण मिनी ब्लॉग मी जास्त तिथे टाकते. तर नवीन आहे तो चॅनल आणि प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तिथे नुसते बघून जाऊ नका, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बस दुसरं काही नको आहे. आणि नवनवीन व्हिडिओ येतीलच तिथे, कंटिन्यू असतील. मिनी व्लॉग, मोठे व्लॉग सारखे असतीलच काही ना काहीतरी चालू. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी रिक्वेस्ट आहे की प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका चॅनलला. तर विषय असा आहे की आधीचे दोन चॅनल आहेत ना माझे, एक तर डेथच झाला, त्याचा काही विषय नाही आहे. आणि दुसरा मी नवीन ओपन केला होता ना, तो पण असाच झाला, कॉपीराईट एकदा नाही दोनदा आला. मग इच्छाच गेली. आता म्हटलं हा शेवट ट्राय, याच्यापुढे करणारच नाही आणि नाहीच करणार. वैताग आला. आता नाही उद्या, उद्या नाही परवा, नीट होतं, परत जे व्हायचं आहे तेच होतं. त्यामुळे बोलतात ना, इच्छा आकांक्षा सगळे मरते. आणि आता हा लास्ट ट्राय आहे ह्या चॅनलवरती, असेल असेल नसेल नसेल. सो बघू कसं काय होतं आहे. व्हिडिओ तर मी करतेच आहे कंटिन्यू. आणि दुसरी गोष्ट अशी की हा मिनी ब्लॉगसाठीच मी स्पेशल म्हणजे हा केला आहे मी चॅनल. जास्त काही शॉर्ट्सच्या भानगडीत तिथे टाकायच्या पडणार नाही, कारण मला ना जास्त करून शॉर्ट्समुळेच आहे ना कॉपीराईट पडतो, दुसरं काही नाही. मोठ्या ब्लॉगलाचा तर काही विषयच नाही आहे. तर जास्त कॉपीराईट मला पडतात ते ब्लॉग व्हिडिओमुळेच. का माहीत नाही का असं. असो, हार नाही मानणार. हातचं नाही येईल कुणी, पण नशिबाचं नाही कुणी घेऊन जाणार म्हणतात ना, सेम तसं. तर बघू कसं आणि काय होतं आहे. बस तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि जसे आतापर्यंत मला सपोर्ट करत आलात ना, आधीच्या चॅनलला, त्याच्यानंतरच्या चॅनलला, एका महिन्यात 60,000, 60 7 सबस्क्राईब केले, नाही की 60,000 चुकून आलं. एका महिन्यात 60 सबस्क्रायबर केले तुम्ही कंप्लीट. कारण एका यूट्यूबरसाठी आहे ना, जो व्हिडिओ करतो ना त्याच्यासाठी एक सबस्क्राईब वाढला ना ते पण खूप असतं. जो करतो ना त्यालाच माहीत असेल हे, बाकीच्यांना काही बोलून फायदा नाही आहे. कारण ह्याच्यावरती जी मेहनत असते ना, आता आपल्या स्त्रियांनाच माहीत असेल मोस्ट ऑफ, आणि जे सबस्क्राईब करतात त्या पण स्त्रियाच असतील. स्त्रियांनाच माहीत असेल की प्रत्येक मुमेंट जेव्हा कॅप्चर करायची असते ना फोन घेऊन, तेव्हा ते किती एडिट अवघड असतं ते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा झाडू मारतो किंवा काम करत असताना फोन सेट केला तर गोष्ट वेगळी आहे, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा आपण एखादी म्हणा भांडी घासतो आहे किंवा जेवणाची एकदा रेसिपी छोटीशी घेतो आहे मिनी व्लॉगमध्ये, तेव्हा ते हात आपण बघत नाही, मसाल्याचे आहेत, पाण्याचे आहेत किंवा तिखटाचे आहेत, पटकन त्या फोनला लावतो आपण, असा विषय होतो. आणि घाईघाईमध्ये पण फोन, मग भीतीही असते, बापरे एका व्हिडिओमुळे आपला कुठे फोन पडला किंवा काही झालं तर, असा विषय आहे. तर सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे, कुणीही असं न जाता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा, कारण माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जास्त मी तर आता पडणारच नाही शॉर्ट्सच्या भानगडीमध्ये, कारण आपला शॉर्ट्सचा वॉच टाईम काउंट होत नाही तिथे, मोठ्या व्हिडिओचाच होतो. तर मी व्लॉगच करणार आहे. आणि खरंच प्लीज सपोर्ट करा तुम्ही. आता खरंच तुमच्या सपोर्टची प्रचंड गरज आहे. जे जे आधीच्या माझ्या चॅनलला होते ना 700 सबस्क्रायबर, ते प्लीज इथे मला सबस्क्राईब करा. आणि खरंच मी विनंती करते तुमच्याकडे, सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही चॅनलला जाऊ नका. चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण अशाच नाही का नवीन व्हिडिओत.